Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
आदिवासी बांधवांच्या डोंगरादेव उत्सवाचा जागर. उत्सवात आदिवासी संस्कृतीचे दर्शन. देऊर गावात 15 दिवस चैतन्याचे वातावरण. आदिवासी संस्कृतीचे प्रतीक समजल्या जाणाऱ्या डोंगरादेव उत्सवाला मंगळवारपासून जिल्ह्यात प्रारंभ झालाय. सलग 15 दिवस 50 पेक्षा अधिक आदिवासी बांधव एकत्र येऊन परिसरात डोंगरादेवाचा जागर करीत आहेत. आदिवासी, कोकणी, कोकणा तसेच भिल्ल, मावची समाजाच्या गावात हा डोंगरादेवाचा कार्यक्रम सुरू आहे. या उत्सवाने संपूर्ण गावात उल्हासाचे वातावरण आहे.
आम्ही इराणा चिचो,
तालुका
तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक या तर्फे डोंगरादेवतर्फे आलेलो आहेत. तरी आम्ही आमुष्याचा 1 डिसेंबरपासून डोंगरादेव फिरत आहे.
या धार्मिक कार्यक्रमामुळे आदिवासी वसाहतीत चैतन्य निर्माण झाले असून या उत्सवात आदिवासी संस्कृतीचे विविध पैलू पाहायला मिळत आहे. नवस्फूर्ती करण्यासाठी हा उत्सव साजरा केला जातो. या उत्सवानिमित्त आदिवासी बांधव एकत्र येतात. या उत्सवात सर्वप्रथम गावातील हनुमान मंदिराजवळ किंवा गावातील मोकळ्या जागेत देवतांडा उभा केला जातो. तसेच या जागेवर मुळासकट उपटून आणलेले तुळस, झेंडूचे रोपटे लावतात. देवतांडाजवळ मोराच्या पिसांचा गुच्छ, काकडी, नागलीचे दाणे, उडदाचे दाणे ठेवून दिवा लावला जातो. या उत्सवात मानवतेसह सर्व प्राणी पक्ष्यांवर कृपा राहावी म्हणून देवाजवळ प्रार्थना केली जाते. आदिवासी बांधवांच्या डोंगरादेव उत्सवामुळे संपूर्ण गावात उत्साहाचे वातावरण आहे. प्रतिनिधी तुषार देवरे, Zep Marathi, देऊर. अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.